अशा पद्धतीचे जर व्हिडिओ तुमचे असतील तर यूट्यूब तुम्हाला पैसे देणार नाही. अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुमचे असतील तर तुमचे व्हिडिओ कोणीही बघणार नाही, तुम्ही कधीच यूट्यूबवरून पैसे कमवू शकणार नाही. तर कशा पद्धतीचे व्हिडिओ हे असायला पाहिजे याविषयी माहिती जी आहे मी थोडक्यात तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, बऱ्याच वेळेला असे काही कंटेंट असतात ते खूप व्हायरल होतात आणि अशी काही आपण इतकी मेहनत करून देखील सुद्धा आपले कंटेंट जे आहे, आपले व्हिडिओ जे आहे ते व्हायरल होत नाही. याच्यामागं कारण जे आहे ते खूप मोठं कारण नाही आहे, परंतु छोटंच आहे, परंतु ते लक्षात घेण्यासारखं जे आहे ते आहे. तर काय होतं, बऱ्याच वेळेला आपण खूप मेहनत करतो, आपल्याला यूट्यूबवरून आपल्याला पैसे मिळत नाही. वर्षानुवर्ष आपण व्हिडिओ टाकत असतो, परंतु त्याला व्ह्यू जे आहे ते शे दोनशे व्ह्यू येतात किंवा शे दीडशे व्ह्यू येतात किंवा वीस पंचवीस तीस चाळीस असे व्ह्यू येत असतात आणि याच्यातून आपण अर्निंग करू शकत नाही. डेली जरी आपण व्हिडिओ टाकले तरी देखील आपल्या व्हिडिओला व्ह्यू येत नाही, कारण असे जे कंटेंट आपण बनवतो त्या कंटेंटला व्ह्यू येत नाही, त्या कंटेंटला आपण कधीही पुढं घेऊन जाऊ शकत नाही. वर्षानुवर्ष जरी आपले चॅनल जरी चालू राहिला तरी देखील आपल्या चॅनलवरती व्ह्यू येत नाही. कंटेंट हा कसा असावा तर त्याच्यावरती मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. बघा, बऱ्याच वेळेला आपण इन्फॉर इन्फॉर्मेटिव्ह जे व्हिडिओ आहे ते बनवत असतो, माहिती देत असतो. बऱ्याच वेळेला आपला आवाज जो आहे तो जर दमदार असेल तर तुम्ही यूट्यूबवरती बक्कळ प्रमाणात पैसे कमवू शकता. तुम्हाला जर प्रेझेंटेशन जमलं व्हिडिओचं तर तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकतात, परंतु तेवढं टेक्निकसुद्धा आलं पाहिजे आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ टाकण्यासाठी. जर तुमचा व्हिडिओ जो आहे श जास्त मोठा असेल, म्हणजे आठ मिनटापेक्षा जास्त असेल, जर तुम्ही डेली व्हिडिओ टाकत असेल तर कमीत कमी तुम्हाला एक पंधरा वीस व्हिडिओ नंतर तुमचा एखादा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल जातोच. आणि आता पहिल्यासारखं राहिलं नाही, एक व्हिडिओ व्हायरल गेला तर सगळ्या व्हिडिओला व्ह्यू येतात, आता असं राहिलेलं नाही. कारण आता एक व्हिडिओ व्हायरल गेला तरी दुसऱ्या व्हिडिओला परत तुम्हाला तितके व्ह्यू येत नाही. त्यामुळे आपल्याला जो आहे तो प्रत्येक व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी तितकीच मेहनत घ्यावी लागते. बऱ्याच वेळा बरेच लोक म्हणत असतात का यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत असताना आपण डेली व्हिडिओ टाकले पाहिजे, परंतु बरेच असे क्रिएटर आहे का जे डेली व्हिडिओ टाकत आहेत तरी देखील त्यांचे व्हिडिओ व्हायरल जात नाही. तर ते व्हिडिओ जे आहे ते व्हायरल जात का नाही, तर याच्या मागचं कारण जे आहे ते म्हणजे आपण जे आहे हे व्हिडिओ जे आहे त्याच्यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये दमच नसतो काहीच. कारण जर एखादा व्हिडिओ आपण बनवला तर त्याच्यावर जर कंटेंट आपल्याकडं असेल तर ते कोणीतरी अगोदर कोणीतरी बनवलेलं असतं आणि त्याचं कॉपी करून जर आपण बनवलं तर आपल्याला पाहिजे तसे व्ह्यू येत नाही, आपला व्हिडिओ जो आहे तो पुढं सरकत नाही आणि मग त्याच्यावर आपल्याला अर्निंग तयार होत नाही. तर जर व्हिडिओ यूट्यूबवरून तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर स्वतःमध्ये जो काही हुनर असेल तर तो दाखवणं इथं फार गरजेचं असतं. जर तुमच्याकडे स्वतःचं काही असेल तर तुम्ही ते प्रेझेंट करायला शिका. म्हणजे जर स्वतःचं स्किल आपल्याकडं असेल तर ते आपण चांगल्या पद्धतीनं स्किल करू प्रेझेंट करू शकतो. आणि जर आपल्याकडं स्वतःचं काही नसेल, म्हणजे समजा स्वतःचं स्किल म्हणजे काय, तर आपण समजा तुम्हाला ब्लाऊज कटिंग छान येत असेल किंवा ब्लाऊज शिवता येत असेल किंवा एखादा खाद्यपदार्थ तुमचा स्वतःचा आहे, तो कोणाचाही बघून तुम्ही केलेला नाही आहे किंवा जरी तुम्ही बघून केला असेल परंतु त्यामध्ये तुम्ही एकदम परफेक्ट आहे, हां, किंवा तुम्हाला एखादी गोष्ट येत आहे ती जी तुम्ही शिकलेला आहात ती जी तुम्हाला दुसऱ्याला शिकवायची आहे, तर अशा याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुम्ही अशा याचे अशा प्रकारे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि अपलोड करू शकता. किंवा डेली ब्लॉगिंग आहे, तुम्ही उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत जे काही तुमचं चाललेलं असतं ते तुम्ही प्रेझेंट करणं, लोकांना दाखवणं. बरेच लोकांना असं आवडतं का इतरांच्या घरामध्ये काय चाललेलं असतं किंवा इतरांचा काय चाललेलं असतं ते गोष्टीच्या स्वरूपामध्ये तुम्ही जर व्यवस्थितरित्या असं जर दाखवलं तर शंभर टक्के तुम्हाला व्ह्यू हे चांगले येतात. परंतु आता हल्ली बरेच जे कंटेंट आहे, बरेच जे चॅनल आहे त्यांना व्ह्यू खूप कमी येतात. त्यांचे व्हिडिओ चांगले असून देखील त्यांना खूप कमी व्ह्यू येतात. मेहनत खूप घेत असतात ते, तरी पण चॅनलवर व्ह्यू कमी येत असतात. काचं काय झालेलं आहे का, मनोरंजनाचे जे चॅनल आहे, जे लोक हसवतात, जे लोक भांडणं, मारामाऱ्या ह्या गोष्टी त्यांच्या याच्यावरती जे दाखवतात, अशा पद्धतीचे कंटेंट किंवा जास्त लोक हे करतात काय हसवतात इतरांना जोकसारखे किंवा कॉमेडी व्हिडिओ जे लोक बनवतात, तर त्या लोकांचे व्हिडिओ जे आहे ते चांगल्या पद्धतीनं चालतात. त्याच्यामुळे जे बाकीचे कंटेंट आहे, छोटे मोठे स्टोरीसारखे म्हणा किंवा बाकीचे कंटेंट आहे, ते थोडे उशिरा का होईना ते चालतात, परंतु थोडासा त्याला वेळ लागतो. आणि आपल्यासारखे कंटेंट, माझ्यासारखं कंटेंट असेल तर त्याला त्या चॅनलला कोणीही विचारत नाही, कारण ह्या चॅनलवरती घेण्यासारखं असं काहीच नसतं. त्याच्यामुळे हा चॅनल जो आहे तो कोणीही असं बघू शकत नाही, कारण ह्या चॅनलवरती एक कंटेंट तुम्हाला मिळणार नाही. ह्या चॅनलवरती बरीच वेळ झालेली आहे व्हिडिओची. त्याच्यामुळे आपण आपल्याला काय घ्यायचं आहे ती गोष्ट आपण जेव्हा सोशल मीडियावर सर्च करत असतो तेव्हा आपल्यासारखे म्हणजे माझ्यासारखे चॅनल जे आहे ते काहीही कामाचा चॅनल हा नसतो. लोकांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी जर आपण प्रेझेंट केल्या तरच आपला चॅनल रन होऊ शकतो, अदरवाईज आपला चॅनल रन होऊ शकत नाही. तो असा अडगळीला पडतो, त्याला शे दोनशे व्ह्यू आले, कधी तो चॅनल व्हायरल जरी झाला तरी देखील त्याला व्ह्यू येत तरी त्याची अर्निंग होत नाही. व्ह्यू आले तरी त्याची अर्निंग होत नाही, कारण शेवटपर्यंत व्हिडिओ कोणीही बघत नाही आणि शेवटपर्यंत जर व्हिडिओ कोणी बघितला नाही तर आपल्याला अर्निंग होत नाही. असं नाही आहे का फक्त पंधरा सेकंद जरी व्हिडिओ बघितला तरी तुम्हाला त्याची अर्निंग मिळेल, असं होत नाही. तुम्हाला त्यासाठी तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ जो आहे तो लाँग व्हिडिओ असू दे किंवा शॉर्ट व्हिडिओ असू दे, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला तितका दम असायला हवा असतो त्या व्हिडिओमध्ये आणि व्ह्युअरला टिकवून ठेवण्याची क्षमता आपल्यामध्ये असायला पाहिजे. आणि आत्ता जर तुम्ही म्हणाल का आता हा जो व्हिडिओ आहे, जर समजा आपल्याला असे व्हिडिओ नाही बनवता येत ते किंवा आपल्याकडे असा कंटेंट नाही आहे, तर मग आपण काय करायचं का जेणेकरून हा जो व्हिडिओ आहे, हा जो चॅनल आहे तो आपला रनमध्ये राहील किंवा तुम्हाला सोशल मीडियावरून जर पैसे कमवायचे असतील तर कसे कमवायचे हे पैसे, तर त्यासाठी सुद्धा मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ तर तुम्ही पाहतच राहा. या व्हिडिओमध्ये सुद्धा मी थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला सोशल मीडियावरून जर पैसे कमवायचे असतील तर चॅनल मोनेटाईज असणं गरजेचं नाही आहे, चॅनलवरती व्ह्यू येणं गरजेचं आहे. कारण व्ह्यू आले तर तुम्ही जर एखादा बिझनेस सुरू केला तर तो तुमचा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालू शकतो. कारण व्ह्यू जर आले तर त्या थ्रू तुम्ही कुठलाही तुमचा बिझनेस करू शकता. जर तुम्हाला तुम्ही टेलरिंगमध्ये असाल तर तुम्हाला जर कटिंग म्हणजे जर तुम्हाला ब्लाऊज शिवता येत असेल, चांगले ड्रेस शिवता येत असेल, लहान मुलींचे जर कट पोलकी छोटी छोटी जर तुम्ही शिवत असाल तर ते शिवून तुम्ही सोशल मीडियावरती विकू शकता. इमिटेशन ज्वेलरी आहे मार्केटमध्ये, ती तुम्ही सहज आणून समजा मार्जिन त्याची काढून त्याची तुम्ही इमिटेशन ज्वेलरीचे रोज व्हिडिओ बनवून तुम्ही अपलोड करणार जर केले आणि जर तुम्हाला व्ह्यू आले, त्याच्यातून जर तुम्हाला ऑर्डर मिळाल्या तर हे चांगल्या पद्धतीचं यूट्यूबवरून किंवा इतर कुठल्याही सोशल साईट साईटवरून तुम्हाला हे बिझनेस करायचं एक साधन मिळून जाईल. त्या ठिकाणाहून जर तुम्हाला अर्निंग मिळाली तर अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती काम करू शकता. किंवा साड्यांचा व्यवसाय आहे किंवा ड्रेसचा व्यवसाय आहे, हल्ली नाईट व नाईट वगैरे म्हणजे गाऊन वगैरे बायका विकतात, त्या पण खूप छान छान नाय नाईट गाऊन किंवा गाऊन वगैरे असे विकत असतात, तर ते देखील तुम्ही तसं देखील करू शकता. यूट्यूबची लाईव्ह घेऊनसुद्धा तुम्ही ह्या गोष्टी करू शकता किंवा व्हिडिओ बनवून टाकून आणि नंतर तुम्ही जाहिराती करून नंतर तुम्ही ऑर्डर देखील घेऊ शकता त्या गोष्टींच्या. त्यांना एक तुमचा फोन नंबर देऊन किंवा एखादा तुम्ही त्यांना हे करून तुम्ही त्यांच्या ऑर्डर घेऊ शकता. मग ह्या अशा पद्धतीने तुम्ही काम जे आहे ते यूट्यूबवरती करू शकतात. तर मग अशा पद जर तुमचं चॅनल रन झाला नाही, जर तुमचं चॅनल मॉनिटाईज तुम्हाला करायचं आहे, जर तुमचं चॅनल रन होत नसेल तर तुम्ही सरळ बिझनेस सुरू करा सरळ, किंवा मेशो असतं, मेशोबरोबरसुद्धा तुम्ही मेशोचे पॅकेट म्हणजे जे काही वस्तू आहे त्याचे ते पॅकेट तुम्ही घरी बोलवून मेशोच्या मेशोबरोबर तुम्ही एक फॉर्म असतो तो भरून आणि मेशोवरती जर तुम्ही दहा दहा जर तुम्ही ऑर्डरी घेतल्या आणि त्या जर तुम्ही व्हिडिओद्वारे दाखवल्या तर त्या थ्रूसुद्धा तुम्ही इन्कम करू शकतात. बरेच मार्ग आहे ऑनलाईन असे आपल्याला हे क ब करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी. असं नाही आहे का यूट्यूब चॅनल मॉनिटाईजच पाहिजे आणि तरच तुम्ही पैसे कमवू शकता, तर असं काही नाही आहे. यूट्यूब चॅनल मॉनिटाईज जरी नसेल तरी देखील तुम्ही पैसे कमवू शकता. आणि ते कसे तर येणारे नवनवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. यूट्यूब चॅनल मॉनिटाईज नसेल तरी पण तुम्ही कुठलं असं काम आहे का ते करून तुम्ही महिन्याला लाखो रुपये तुम्ही कमवू शकता. फक्त एक गोष्ट आहे का प्रत्येक गोष्टीमध्ये थोडासा वेळ लागतो, पण लेट ज्या गोष्टी होतात त्या थेट होत असतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते का सोशल मीडियावरती तुमचा एखादा चॅनल जरी असेल तरी त्या थ्रू तुम्ही तुमचं काम जे आहे ते लाँग लाईफ करू शकतात. हल्ली कुठल्याही होलसेल मार्केटमध्ये जाऊन तुम्ही वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या विकू शकतात. वेगवेगळ्या वस्तूंचं तुम्ही प्रेझेंटेशन म्हणजे वेगवेगळ्या ती वस्तू काय आहे, कशी आहे, कशापासून बनलेली आहे, तिची किंमत काय आहे, तुम्ही किती पैशाला विकणार आहे, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही तिथे प्रेझेंट केल्या तर निश्चितच ग्राहक तुमच्यापर्यंत येणार आहे आणि तुम्ही ग्राहकांपर्यंत पोचणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या, तोपर्यंत नमस्कार.